मित्रांनो, आजच्या घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या भागात जानकी आणि ऋषिकेश डिव्होर्स पेपरवर सही करण्यासाठी समोरासमोर येतात. पण ही सही खरं म्हणजे आयुष्य संपवण्याचं चिन्ह की फक्त नाटकाचा भाग, याचं आता खूप मोठं दडपण जानकीच्या चेहऱ्यावर आपल्याला स्पष्टपणे दिसून येतं. तर मित्रांनो बघा, आता पुढे काय घडते जाणून तर घेणारच आहोत आपण, पण तत्पूर्वी चॅनलवर नवीन आलेल्या मंडळींनी सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की टच करा, ज्याच्यामुळे तुम्हाला मालिकेच्या विश्लेषणाची येणारे नवीन व्हिडिओ लवकरात लवकर मिळेल. मित्रांनो बघा, ऋषिकेश मनाशी ठरवून बसलेला असतो, पण जानकी अजूनही थांबलेली आहे, कारण तिला असं वाटतं की खरंच जर डिव्होर्स पेपरवर सही केली तर या दोघांचं नातं कायमचं संपेल. इथेच प्रेक्षकांच्या मनात एक मोठा प्रश्न उभा राहतो, जानकीचा हा संकोच फक्त भावनिक आहे का त्याच्यामागे काहीतरी नवीन गुपित दडलेलं आहे? दुसरीकडे ऐश्वर्याचा खेळ अजून विकोपाला गेलेला असतो. ती सरळ अट घालते की ऋषिकेशसोबत तिचं लग्न झालं तरच ती लताबाईंना सोडून देईल. पण नंतर गंमत म्हणजे लताबाई तिच्या ताब्यात असतातच का, हा प्रश्न देखील उभा राहतो की ती फक्त सर्वांना भ्रमात ठेवते आहे. कारण मागच्या काही भागांमध्ये स्पष्टपणे जाणवलं होतं आपल्याला की ऐश्वर्या फक्त खोटं सांगून सगळ्यांना आपल्या तालावर नाचवते. हा खोटा दावा पुढे जाऊन किती लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करेल याचा अंदाजही कदाचित ऐश्वर्याला आलेला नाही. आता याच वेळी सारंगचं मन धगधगतं. ऐश्वर्याने त्याच्या आयुष्यातला जिवंतपणी नरक करून टाकलेला क्षण आठवतो आणि आता मृत्यूनंतरही त्याचा वापर ती स्वतःच्या स्वार्थासाठी करायला लागलेली आहे. यामुळे सारंग खूप संतापतो. त्याचा राग इतका उफाळून येतो की तो सुरा घेऊन घराकडे ऐश्वर्याचा अंत करण्याच्या हेतूने निघतो. इथून पुढे प्रेक्षकांचा श्वास रोखून धरणारा खेळ सुरू होतो, कारण घराजवळ पोहोचल्यावर सारंगला एक अनोळखी व्यक्ती दिसते, मास्क घातलेली, जाडजूड कपड्यांमध्ये गुंडाळलेली. तो जणू काहीतरी महत्त्वाचं घडवायला थांबलेला असतो. त्याचा चेहरा लपवलेला, हालचालींमध्ये संशय भरलेला. सारंग त्याच्या मागे लागतो, पण तो माणूस पटकन गाडीत बसतो आणि निसटतो. सारंगचा प्रयत्न अपयशी ठरतो, कारण गाडीवर नंबर प्लेटच नसते, पूर्णपणे कोरी प्लेट असते ती. याच्यामुळे आता गोष्ट अजूनच थरारक बनते. हा मास्कधारी व्यक्ती नेमका आहे तरी कोण? तो ऐश्वर्याचा साथीदार आहे का, की लताबाईंच्या गायब होण्यामागचं खरं रहस्य त्याच्याशी जोडलेलं आहे, की तो सारंगच्या आयुष्यात नवीन संकट घेऊन येतोय? असे कितीतरी प्रश्न आता इथे उभे राहतात. सारंगची चूक जाणवते. तो गार्डनमध्ये जाऊन बिनकामाचा रिस्क घेतो. मास्क घातलेला माणूस पाहून तो लगेचच सौमित्राला फोन करतो आणि शंका व्यक्त करतो की हा माणूस नक्कीच ऐश्वर्याचा गुप्तहेर असावा. इथेच सौमित्र त्याला धारेवर धरतो की जर ऐश्वर्याने तुला पाहिलं तर सगळा प्लॅन बिघडून जाईल आणि जानकी वहिनीच्या आईला शोधणं खूपच कठीण होऊन जाईल. त्याच्यामुळे सारंग सावध होऊन गार्डनमधून माघारी जातो, पण त्याला आतून जाणवतं की थोडं बावळटपणाचं पाऊल आपण उचललेलंच होतं. घरात दुसरीकडे ऐश्वर्या प्रचंड नाटक करत असते की ती स्वतःला किती सज्जन दाखवते, पण परिस्थिती तिला बदलायला भाग पाडत असल्याचं ती दाखवते. अवंतिका तिच्या बोलण्यावर सवाल करते, पण ऐश्वर्या लगेच तिच्यावर वर्चस्व गाजवते. ती अवंतिकाला टोमणे मारते की तू तर मुंबईला जाणार आहेस, मग इथल्या जबाबदाऱ्या मीच पेलणार ना, मला ऋषिकेश दादांशी लग्न करावं लागणार आहे, त्याचबरोबर सारंगचं मुलंही मीच सांभाळणार आहे. अशा अनेक कारणांनी ती स्वतःची बाजू मजबूत दाखवते. या खेळात आजीही ऐश्वर्याच्या बाजूने खूप मोठ्या प्रमाणात सपोर्ट दाखवत असते. अवंतिका काही बोलली की आजी तिला चूप करते आणि सौमित्रसुद्धा मध्ये आला तरी त्यालाही आवरते. ऐश्वर्याला आजीचा हा फुल सपोर्ट असल्यामुळे ती अधिक बिनधास्त बनते. मात्र सुमित्रा हे सगळं पाहून वैतागलेली असते. रोजचे वाद नकोत म्हणून ती थेट सुचवते की ऋषिकेश आणि ऐश्वर्याचं लग्न करून टाका आणि जानकी ऋषिकेश यांचा घटस्फोट लवकरात लवकर उरकून टाका. सुमित्रा देखील जानकी ऋषिकेशच्या प्लॅनमध्ये सामील असली तरी सध्या सगळे मिळून ऐश्वर्याला फसवण्यासाठी ही नाटकं करतात. याच दरम्यान जानकी आणि ऋषिकेशमध्ये पुन्हा एकदा गंभीर चर्चा होते त्या घटस्फोटाच्या कागदांवर सही करण्याबद्दल. जानकीला अजिबात इच्छा नसते की हे खरे व्हावं, तिचं मन तयारच होत नाही. पण ऋषिकेश समजावतो की पेपर जरी खरे असले ना जानकी, तरी आपल्याला सगळं खोटं दाखवायचं आहे. फक्त खेळाचा एक भाग म्हणून हे करावं लागणार आहे. पण जानकीला खूप वेदना होतात, कारण नाव खरी आहेत ना, आठवणी खऱ्या आहेत आणि नातंसुद्धा तिच्यासाठी अजून तुटलेलं नाही. मास्क घातलेला माणूस ऐश्वर्याला फोन करून थेट दबाव टाकतो की जानकी आणि ऋषिकेशकडून डायव्हर्स पेपरवर लवकरात लवकर सह्या करून घ्याव्यात. त्याचबरोबर तो तिला सावधही करतो की तुझ्या भोवतीची माणसं साधीसुधी नाहीत, त्यामुळे जपून पावलं टाक. म्हणजेच ऐश्वर्याच्या हातात आता वेळ खूपच कमी उरते आणि तिची खेळखेळी उघड होण्याचा धोका वाढलेला आहे. इकडे गार्डनमध्ये मात्र सारंगची अवस्था अगदी बिकट होते. सौमित्र आणि इन्स्पेक्टर तिथे येतात आणि सारंगने जे पाहिले त्याबद्दल विचारतात. सारंग थोडा गोंधळलेला असतो, पण तो मास्कवाल्या माणसाचा उल्लेख नक्की करतो. इन्स्पेक्टर लगेच त्याला धारेवर धरतात. तिकडे तू काय करत होतास आणि हातात सुरा का होता? हे ऐकून सारंगला धडकी भरते, कारण त्याला चांगलं माहीत आहे की तो सुरा खरं तर ऐश्वर्याचा बदला घेण्यासाठीच घेऊन गेला होता तो. पण आत्ता ते सत्य उघड झालं तर परिस्थिती उलटी होईल, म्हणून तो टाळाटाळ करत सांगतो की फक्त सेफ्टीसाठी तो चाकू हातात घेतला होता मी. सौमित्र मात्र आतून सगळं काही जाणून असतो. त्याला ठाऊक असतं की सारंगने खरं कारण काय लपवलंय, पण इन्स्पेक्टरसमोर तो गप्प राहतो. यामुळे एक प्रकारचा तणाव निर्माण होतो. सत्य दडवलं गेलंय, पण ते कधीही उघड होऊ शकत नाही. सारंगचा मात्र एक महत्त्वाचा खुलासा होतो. तो ठामपणे सांगतो की मास्क घातलेला माणूस नक्कीच ऐश्वर्याचा माणूस असावा. हे विधान इन्स्पेक्टर साहेबांसाठी नवीन धागा ठरतं, कारण याआधी मुळशी कन्स्ट्रक्शनची साईट आणि आत्ता बिना नंबरची गाडी या दोन गोष्टींनी त्यांना आधीच संशय दिलेला असतो. आता मास्कवाल्या माणसाचा उल्लेख मिळाल्याने चौकशीची दिशा आणखीन स्पष्ट होते. तर हा होता आजचा मित्रांनो 11 सप्टेंबर 2025चा घरोघरी मातीच्या चुली मालिका याचा एपिसोड रिव्ह्यू. कसा वाटतो ते कमेंट करून सांगा आणि 45 marathi channel ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून अपडेटेड राहा. धन्यवाद.